पंढरपुरातील कासेगाव येथील यल्लमा देवीच्या यात्रेस आजपासून सुरुवात झाली आहे. आपण बघितलं तर तृतीयपंथी वर्गाची यात्रा म्हणून पंढरपूर तालुक्यातील यल्लमा देवीच्या यात्रेकडे पाहिले जाते.
देशभरातल्या तृतीयपंथीयांसाठी पंढरपूरच्या कासेगावमध्ये यात्रा भरते. या ठिकाणी भाविक यल्लम्मा देवीची मनोभावे सेवा करतात. देशभरातील तृतीयपंथीय व जोगतिनींसाठी हा एक आनंदमेळाच असतो. सुंदर वेशभूषा व दागिन्यांनी नटून हे सारेजण यात्रोत्सवाचा भाग होतात.
या यात्रेचा पहिला दिवस पंढरपुरातून सुरू होतो. पंढरपुरात यल्लमा देवीचा जग अर्थात देवीच्या मूर्त्यांची मिरवणूक निघते. परंपरेप्रमाणे वैभव जोशी यांच्या घरामध्ये तृतीयपंथी यांच्या माहेरपणाचा मानपान होऊन यल्लमा देवीचे सर्व जग कासेगावकडे मार्गस्थ होतात. कासेगाव येथील यल्लमा देवीच्या यात्रेचा आज मुख्य दिवस साजरा होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेश येथून तृतीयपंथी व देवदासी येत असतात. हे सारे देवदासी तृतीयपंथी आजपासून कासेगावात दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत येथील बुडाचे मानकरी आहेत, त्यांच्याकडून आपण या यात्रेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय या यात्रेचं महत्त्व काय आहे आणि कधीपासून सुरुवात होते?
ही यात्रा रेणुकादेवी यल्लमा देवीची यात्रा जवळजवळ अडीचशे ते तीनशे वर्षापासून याची परंपरा चालू आहे. परगणे कासेगाव हे पंढरपूर तालुक्यातलं तालुक्याचं ठिकाण. पूर्वीच्या काळात या कासेगावातून पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या चाव्या जायच्या. हा तालुका नवरात्रातल्या रजा दिवशी तिसऱ्या माळेला रजा म्हणतात, ह्याची बाकणूक इथनं होते. मामादेवीचं इथे मंदिर आहे, इथे बारा वाजता पालखी निघते, त्याची बाकणूक इथून होते. ती बाकणूक म्हणजे पंढरपूर तालुक्याकरता. तसाच या काशिकादेवी यल्लमा देवीचा मान आहे. ही मूळ सौंदत्तीची, ही घोड्याच्या नालेत इथे आली आणि त्यामुळे रेणुका माता कोकटनूर, जत, सौंदत्ती आणि कासेगाव या सेम यात्रा एकाच वेळेस एका ठिकाणी भरतात. या यात्रेला जन, जोगती, तृतीयपंथी ह्यांचा या तीन दिवसाचा आनंद उत्सव असतो. यात्रेला काल सुरुवात झाली पंढरपुरातून, भाऊ ब्राह्मणांच्या घरातून, भाऊ जोशी यांच्या घरातून मान मानतूक सगळं घेऊन, आहेर माहेर घेऊन यात्रा सुरुवात झाली. कासेगावात आली. कासेगावमध्ये वेसेच्या आत देव टेकले. बारा वाजता देव यल्लमा मंदिराच्या जवळ आले. परंपरेनुसार त्यांच्या त्यांच्या जागेवरच ते देव बसतात. म्हणजे शेजारी जागा मोकळी आहे पालखीच्या म्हणून माझा देव आणून इकडे बसत नाही. त्यांचे त्यांच्या गुरुंनी त्यांच्या त्यांच्या पूर्वजांनी जे परंपरा घालून दिली त्या परंपरेनुसार तिथे ते देव बसतात. तिथून काल रात्री बाराला यात्रा सुरुवात झाली. आज या चिखलवाड्यावर सगळ्यात महत्त्वाचा आजचा दिवस तो म्हणजे आज रेणुका माताला यल्लमाला नैवेद्य.
इथं गंध लिंब या वड्यावर बांध बांधले जातात. काही लोकांचे पूर्वीच्या काळात जे नवस वगैरे असतात, पण ते लिंबाचा फाटा ओल्या अंगाने का बांधायचा, तर तो शरीराला आणि आपल्याला चांगला असतो, घातक असतो, त्यांनी इजा उपाय त्वचारोग वगैरे होत नाहीत, म्हणून आपण तो लिंब बांधतो. म्हणून ती प्रथा आहे लिंब गंध बांधायची. इथनं घालून मातांगणीला उजवं घालून ते यल्लमाला सोडतात. त्याचा हा आजचा मुख्य दिवस. उद्या पालखी माहेरला जाते. दोन देशमुख एक देशपांडे हे मानकरी आहेत. इथनं फिरून माहेर जाऊन या पालखीला सगळे देव जन जोगती निघतात, कीच होतो आणि उद्या रात्री सात आठ वाजता यात्रेची सांगता होते.
येथील काही भक्तही आपल्यासोबत आहेत.
काय नाही, यात्रा म्हणजे पूर जर त्या वर्षीप्रमाणे छानपैकी यात्रा पार पडलेली आहे. सर्वजण जोगते आमचे आलेले आहेत, त्यांचे सर्वांचे गाठे भेटे मुंबईपासून आलेले आहेत सर्वजण, त्यांचे गाठे भेटे पडते. तसंही आम्हाला कोणाचा आधार नसतो या जत्रेमध्ये. आमचे सगळे आई बहीण म्हणून आम्ही सगळे एक होतो, पूर्णपणे जत्रा पार पाडतो.
देवीला काय साकडं घाल?
देवीला हेच साकडं घालतो की आमचे जजमान लोक कोण असते, आमचे अन्नदाता असते, त्यांना कोण दोन रुपये पाच रुपये देते, त्यांना कायम सुख समृद्धी लागू दे, सगळ्यांचे यश बरकत मिळू दे आणि असाच आमचा परिवार असाच सुख समृद्धी आणि असंच आमची जर त्या वर्षी जत्रा घडू दे. हे
राजकारणी तुमच्या मागण्या मान्य करतात का?
करतेत आता कोण करतेत कोण नाही, आता ज्याच्या त्याच्याप्रमाणे चालू आहे. आताचा कलियुगच वेगळा निघालाय, काय करायचं.
राजकारण.
कुठून आलात, काय नाव?
मी सोलापूर आबोलीताई मंजेली. मी सोलापूरमध्ये भाजपचा इच्छुक आहे म्हणून फॉर्म भरलेला आहे. आता द्यावं त्यांनी.
किती दिवस या यात्रेची सुरुवात होती, काय या यात्रेबद्दल महत्त्व आहे?
यात्रा असते. आम्ही पंधरा तारखेला आलो, तीन दिवस यल्लमा देवीची यात्रा असते. पहिल्या दिवशी आम्ही येतो, दुसऱ्या दिवशी आमचे गंधलिंब वगैरे असतात, कार्यक्रम असतो. कार्यक्रम केला की तिसऱ्या दिवशी केच असते, केच झाले की बांगड्या फोडल्या की आम्ही आमच्या गावी घरी जातो.
कुठलं गाव?
मग उरुळी कांचन.
काय यात्रेसाठी आलाय? काय
हा, बाळगोपाळ येतात.
काय महत्त्व आहे यात्रे?
काय बघ, लोकांना आशीर्वाद द्या, तेवढा तेवढा आशीर्वाद काय असं.
काय नाव तुमचं?
परसू पवार आहे मी, पंढरपूरचं पंढरपूर चवंडकी म्हणून आहे, मी गुरु आहे तृतीयपंथींचा. आणि विशिष्ट यात्रेच्या कालावधीमध्ये
इथं लिंब वगैरे बांधलं जातं, काय प्रथा आहे नेमकी?
ह्या लिंबाची प्रथा म्हणजे काय आहे, कुणाचा नवस असतो, कुणाचं चटण आयटं पडलेलं असतं, त्या हिशोबाने लिंब हा लिंब काय असतो आपल्या शरीर आयुर्वेदिक आहे, त्या दृष्टिकोनानं जगदंबेने त्याचा वारसा ठेवलेला आहे त्या लिंबाचा. त्यामुळं तो आपल्याला लिंब नेसून इथं नवस फेडा लागतो काशीगावमध्ये.
गणेश मोरे.
देवीला आलाय?
हो, देवीला आलोय आम्ही.
यात्रेसाठी. काय साकड घातलं देवीला?
सगळ्यांना सुखी समाधानी ठेवावं एवढीच इच्छा देवी पुढे.
शेकडो वर्षांची परंपरा जपणारी कासेगावमधील ऐतिहासिक यल्लम्मा देवीची ही यात्रा. या यात्रेत देशभरातील मानकऱ्यांच्या कमरेला परंपरेप्रमाणे लिंबाचे फाटे गुंडाळून त्यांना वाजत गाजत मंदिरात आणण्यात येतं. यात्रेसाठी आलेले भाविक आपल्या नवसपूर्तीसाठी लिंब बांधून देवीचं दर्शन घेतात.
आपण बघितलं तर पंढरपूरसह महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक येथून या देवीसाठी भाविक भक्त हे येत असतात आणि या देवीला जो नवस बोरलेला असतो हा नवस पूर्ण करण्यासाठी इथं लिंब गंध हे बांधलं जातं. आणि इथली अशी प्रथा आहे की लिंब आणि गंध बांधून आपला नवस फेडायचा आणि त्यानंतर देवीला साष्टांग दंडवत घालून आपण प्रार्थना करायची, अशी या ठिकाणची प्रथा आहे. Dattatray Deshmukh, story dot com, Pandharpur.